2 रुपये 30 पैसे ही दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार नाही का?
दूध वाढ एकूण कॉस्टच्या 10 ते 12% अशी कधी वाढत नसते, ही पहिल्यांदा वाढली.
भाव दिला जात नाही, फरक मिळत नाही, शेतकऱ्यांची नाराजी.
ते जर एखाद्या उपकाराच्या भावनेतून ते करत असतील तर शेतकऱ्यांनाही कळतं. तुम्ही जर 5 वर्ष खासदार असताना एखाद्या गोष्टीसाठी पाठपुरावा केला तर आपली जबाबदारी म्हणून केला. आजच्या तारखेला जर अकार्यक्षमतेचा जर ठपका असेल तर तो आमच्या विरोधी उमेदवारावर आहे. कार्यक्षम म्हणून, महिला म्हणून तर काही पटीने हा सरस उमेदवार आहे. का भाऊ देखील कोणावर एवढं प्रेम करणार नाही, एवढं प्रेम मी आणि अशा 10-20 मित्र आम्ही होतो, त्यांनी सख्या भावाच्या पलीकडे प्रेम केलं. लाईमलाईट राहण्यासाठी मोठ्या नेत्यावर आरोप करणं हा त्यांचा एक मोडचा भाग आहे.
स्टंटबाजी आपने किससे सीखी है? ऐसी स्टंटबाजी तो गिरीश महाजन किया करते।
तुम्ही असं तुम्हाला वाटतंय,
उन्मेष पाटलांचं जे तिकीट कापलं गेलं या षडयंत्रामागे तुम्ही होतात.
एका मोठ्या प्रकरणात त्यांचा
आपण थेट असे त्यांना अंगावर घेतायत. तुमची सोपी असणारी विधानसभा मग या निमित्ताने तुम्ही कठीण करून घेते का?
तर मंगेश चव्हाण आमदार झाले, आता उन्मेष पाटलांना ते डोईजड होतील म्हणून त्यांचा थेट पत्ता कापला.
कुठला झेंडा घेऊ हाती तर भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊ हाती.